मी Prabhakar Pandurang Kolekar, Miraj येथे राहतो. मी मिरज हायस्कूल मिरज येथे शिक्षक म्हणून काम केलं. मला शेतीची आवड आहे, पण शेती आम्हाला नसल्यामुळे मी या घराच्या तिसऱ्या मजल्यावर थोडक्यात दहा बाय वीसच्या जागेमध्ये म दोन ट्रॉले माती टाकून या ठिकाणी हा प्रकल्प उभा केलेला आहे. याशिवाय मला रिटायर झाल्यानंतर गाणी म्हणण्याचा सुद्धा छंद आहे. ती गाणीही म्हणतो, ह्या ह्याच्यामध्ये थोडंसं काम करतो. त्यामुळे माझे आरोग्य चांगलं राहतं. शेती या विषयाबद्दल मी थोडक्यात बोलणार आहे. मी निसर्गाला देव मानतो. ज्या निसर्ग शक्ती आहे त्या शक्तीमुळेच मानवाचं जीवन हे फुलत आहे. निसर्गातील ज्या शक्ती आहेत, सूर्य, जल म्हणजे नद्या आहेत, पाऊस पडतो, सूर्याच्या शक्तीवर ह्या सर्व गोष्टी चाललेल्या आहेत आणि त्यामुळे माणसाचं जीवन हे अवलंबून आहे. नद्यातून पाणी वाहतं, ढग निर्माण होतात, हे सर्व सूर्या सूर्यशक्तीमुळे होत असतं आणि म्हणून माणसाचं जीवन हे त्यावरच अवलंबून असल्यामुळे मी निसर्गालाच देव मानतो. या निसर्गशक्तीमुळे माणूस हा प्रगतीपथावर गेलेला आहे. म्हणून निसर्गाला प्रत्येकानं देव मानणं आणि या निसर्ग शक्तीला मानण्याची गरज आहे. ही जे सर्व जीवसृष्टी किंवा सर्व गोष्टी ज्या आहेत या निसर्गावर अवलंबून आहेत. पण निसर्ग हा हळूहळू नष्ट होत चाललेला आहे. त्यामुळे माणसाने या गोष्टींचा विचार करून या ठिकाणी मी एक इथं प्रकल्प उभा केलेला आहे. तर परसातील शेती, आता हा जो मी प्लॉट तयार केलेला आहे, तो दहा बाय वीसचा असा. इथं कोबीचं पीक घेतलेलं आहे, इथं कांदा, वांग्याचं पीक घेतलेलं आहे, टोमॅटोचं टोमॅटो घेतलेले आहे, परत इथं मेथीचं उत्पादन करतो. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे पिकं या ठिकाणी घेतली घे घेतो. छोटीशी जागा आहे, पण या जागेवर मी अशा प्रकारचे हे कांदा, वांगी हे झाड आहे. आपण वेगवेगळ्या कारणासाठी फुलांचा वापर करतो आणि ही फुलं आपण नदीमध्ये सोडतो, पाण्यामध्ये सोडतो, त्यामुळे पाण्याचं प्रदूषण होतं. म्हणून ही जी फुलं आहेत, ही फुलं जर अशा प्रकारच्या जमिनीमध्ये पुरून टाकली तर एक तर त्या त्याच्या ज्या बिया असतील त्या बियापासून नवीन झाडं तयार होतील आणि ती राहिलेला जो भाग आहे तो कुजून खत म्हणून वापर वापर होईल. आणि म्हणून ही फुलंसुद्धा अशा या जमिनीमध्ये पुरली तर आणि जा इतर फळांची साली वगैरे पुरल्या तर खतांचा वापर म्हणून होऊ शकतो. शेतीचा फायदा आहे की सेंद्रिय शेती आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचे जंतुनाशकाचा वापर केलेला नाही किंवा खतांचा, रासायनिक खतांचा वापर केलेला नाही. त्यामुळे आम्हाला हे जे पीक मिळतं, वांगी मिळतात, कांदे मिळतात किंवा कोबी मिळतो, हे चांगल्या दर्जाचा असा पि असे पिकं ते मिळतात. हे हा एक फायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यामुळे ऑक्सिजन तयार होतो आणि त्या ऑक्सिजनचा फायदासुद्धा होत असतो. या शेतीमुळे फायदा हा आहेच, याशिवाय इथं जे स्लॅब आहे, ही तिसऱ्या मजल्याचा भाग आहे, हा जो स्लॅब आहे हा तापत नाही, हा दुसरा एक फायदा आहे. म्हणजे नैसर्गिक वायू, ऑक्सिजन वायू, त्याचप्रमाणे स्लॅब तापत नाही, हा फायदा आहे. याच्यामध्ये आम्ही खतं म्हणून आम्ही सेंद्रिय खतं वापरतो, शेणखत, त्याचप्रमाणे गांडूळ खत किंवा इतर इथं कचऱ्यातले जे आपण टाकतो झाडाची पानं ही सुद्धा याच्यामध्ये म्हणजे बारीक करून टाकली तरी चालतात, वाळलेली पानं. त्याचप्रमाणे कलिंगडं म्हणा, पपई म्हणा, आंब्याची सालं वगैरे, मोसंबीची सालं, संत्र्यांची सालं ही जर मातीत पुरली तरी त्यापासून खत तयार होतं. अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी खतांचा वापर म्हणजे असा करत असतो. म्हणजे जे साली वगैरे आहे ते आम्ही टाकून देतो, तर हे मातीत पुरल्या तरी ते त्यापासून खत तयार होऊ होऊ शकतं. त्याचप्रमाणे नारळाच्या शेंडी वगैरे असते ती जाळून ती जरी ह्यामध्ये टाकली तरी या ठिकाणी त्याचं खत म्हणून वापर होतो. आता ही जी झाडं आहेत ही कलमी झाडं आहेत, त्यामुळे यांना फळं लवकर लागतात. म्हणजे बोरचं पाणी आम्ही वापरतो, पेयजल या ठिकाणी वापरत नाही. बोरचं पाणी जे मिळतं तेच वापरतो. यानंतर आपल्या घरामध्ये काही पडीक लाक लाक लाकडं सामान किंवा बारीक काही असले जळाऊ, तर ते जळाऊ सामान यांचा म्हणजे उपयोग या चुलीवाटे केला जातो. ही चूल जी आहे या चुलीचं नाव आहे पूजा लाकूड शेगडी. तर यामुळे धूर होत नाही घरामध्ये. या चुलीवरची भाकरी चांगली लागते असं म्हणतात. अलीकडे चुलीवरची भाकरी, चुलीवरचं मटण, चुलीवरचं जे जेवण हे असं प्रसिद्ध आहे. उलट याची म्हणजे लोक म्हणजे प्रदर्शन मांडतात आणि ह्या चुलीचा वापर केल्यामुळे चांगल्या प्रकारची भाकर, लहानपणी आम्ही बघितलेली आहे भाकर फुगायची, ती आता फुगत नाहीत गॅसवर. तर गॅसचा बचत पण होईल, राष्ट्रीय कार्य पण या ठिकाणी आहे. कारण काय, गॅस हा किती मिळणार, ही नैसर्गिक भूज जमिनीतून तेल म्हणा, गॅस म्हणा किंवा आणखी काही जे काय इंधन आहे ती किती मिळणार आहेत. कालांतरानं ती संपल्यानंतर माणसाला काय करावं हा प्रश्न पडेल. आता खेडोपाडी लाकूड सामान या ठिकाणी भरपूर असतं, झाडाची डहाळ्या फा फांद्या वगैरे पडलेल्या असतात लाकूड सामान. तर खेडोपाड्यामधून अशा प्रकारच्या शेगड्या वापरायला हरकत नाही, कारण ह्याचे ही शेगडी चांगल्या घरामध्ये जरी वापरली तर धूर होत नसल्यामुळे या ठिकाणी आरोग्यही चांगलं राहू शकतं आणि कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ शकत नाही. म्हणून ही अशा प्रकारची शेगडी वापरून इंधनाची बचत करणं आणि राष्ट्रकार्याला हातभार लावणं हे सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. आता या या ठिकाणी अशा प्रकारे हा प्रकल्प उभा करून यापासून वीज निर्माण केली जाते. पूर्वी आम्हाला दोन हजार बिल येत होतं, पण आता ते बिलच येत नाही. म्हणजे एक तर वीज निर्मिती एक सरकारला ते अवघड आहे. पूर्वी भारनियमन व्हायचं, पण आता या भारनियमन जरी नसलं तरी बरेचसे इंधन किंवा जलशक्ती ही वापरली जाते, त्यामुळे वीज पुरवठा करणं कमी पडतं सरकारलासुद्धा. तर आपण अशा प्रकारचा प्रकल्प उभा केला तर वीज निर्मिती होईल आणि सरकारचे लाख सरकारलासुद्धा अशा प्रकारे आपण हातभार लावू लावू शकतो आणि आपणही स्वावलंबी होऊ शकतो. आणि म्हणून अशा प्रकारचा वीज प्रकल्प उभा करून वीज निर्मिती सर्वांनी जर केले तर देशकार्याला किंवा देशाची ताकद वाढवण्यासाठी उपयोगी पडेल. सरकार नरें नरेंद्र मोदी यांनी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये या सबसिडी जाहीर केलेली आहे. तसंच अशा प्रकारे पाणी तापवण्यासाठी असा जर प्रकल्प केला, याला जागा जास्त लागत नाही तरी सरकारची सबसिडी मिळते. तर अशा प्रकारच्या काही गोष्टी केल्या तर आपण स्वावलंबी तर होतोच होतो, पण सरकारलासुद्धा आपण हात का हातभार लावल्यासारखं होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारे कार्य करायला पाहिजे.